रत्नागिरीतील प्रस्तावित refinery गुजरात किंवा आंध्र प्रदेशला जाण्याची शक्यता आहे. दोन्ही राज्यात प्रत्येकी एक प्रकल्प उभारण्याचा विचार आहे. रत्नागिरीत शेतकऱ्यांच्या विरोधामुळे जमीन हस्तांतरणावरून वाद आहेत, तर गुजरात किंवा आंध्र प्रदेशात प्रकल्प उभारण्याच्या वेगानं हालचाली सुरू झाल्या.
तिथल्या लोकांचा विरोधच आहे ना. चांगले उद्योग गुजरातला न्यायचे आणि जे प्रदूषण करणार आहे, लोकांचं जीवन उद्ध्वस्त करणार ते प्रकल्प इकडे आणायचे. ही दुटप्पीपणा कशाला? refinery तिकडे घेऊन घ्या ना. आमचे गेलेले चार जे मोठे मोठे Vedanta, Foxconn, Tata, Airbus, bulk drug, medical device इकडे पाठवा. त्यामुळं refinery च्या बाबतीत उदय सामंतांनीच किती आग्रह केला होता, किती लोकांवर अत्याचार केले होते, लाठीमार केला, अश्रुधूर सोडला, गावागावात लोकांची कोंडी केली. आता मला असं वाटतं त्यांना याच्यातून चांगले विचार सुचलेले असावेत.
मुख्यमंत्री त्याच व्यक्तीला करतील जो 90 डिग्रीमध्ये वाकून दिल्लीचे सगळे निर्णय मान्य करेल. त्यामुळे आता महाराष्ट्रामध्ये उद्योग वगैरे विसरून जा. महाराष्ट्रामध्ये आता उद्योग 4 वर्षानंतरच हा उद्योग येणार आहे, तो उद्योग येणार आहे अशी चर्चा असेल. तोपर्यंत सगळे उद्योग जे आहेत ते गुजरात, जिथे जिथे बीजेपीला फायदा आहे, बीजेपीच्या मित्राला जिथे जिथे वाटते तिथे तिथे त्या त्या पद्धतीने ते घेऊन झाल्या जाईल. आता आपण पाहिलंच ना, इतके इतके उद्योग गेले. आता पुन्हा हा उद्योग, आता त्यांना माहीत झालं की उद्योग करून आपल्याला निवडणूक जिंकता येते.